आणि तुला सांगू का, तुझ्या त्या सासू सासऱ्यांचं जास्त ऐकत नको जाऊ. काय फक्त तुझ्या नवऱ्याला जरा जीव लावायचं, तुझ्या नवऱ्याने तू कसं टुमटुमीत राहायचं.
हम्म.
आणि लयच काम सांगायला लागले ना, डोकं दुखते अमकं दुखतं म्हणायचं, झोपून घ्यायचं. काय बरं इकडे जरा खाली.
चालतंय ना. काय ग?
अगं मला जरा तुला महत्वाचं बोलायचंय. अगं मला काय म्हणायचं, तुमचा काही पुढचा प्लॅन आहे का नाही?
कसल्या?
अगं लेकरा बाळांचा कसला, अगं मी आजी कधी होणार?
अगं आता तर लग्न झालंय, थांब की.
तर तुला काही वाटतं का आता? तर अगं 2-2.5 वर्ष होऊन गेले की.
मग करू की 3-4 वर्षानंतर, त्याच्यात काय?
ए बाई तसं काही नाही ग, लोक पण मला विचारतात कधी देणार गुड न्यूज, कधी देणार गुड न्यूज. आणि तुला जर तसं काही असेल ना बाई, डॉक्टर बिक्टर कर, देवधर्म काही बघू आपण.
अगं आई तसलं काहीच नाहीये.
मग
होईल सगळं ठीक. आणि म्हणतेस ना लवकर, लवकरच करू.
हा मग तेवढं मी सांगते ते जरा नीट ऐकत जा, नाही ह्या कानाने ऐक आणि ह्या कानाने देशील सोडून. काय
नाही सोडत, तुझ्यासाठी मस्त स्पेशल चहा बनवून आणते.
ए बाई नको, चल आता तिथं कार्यक्रमाला आले ना उशीर होईल. उगं मी आले तर उभे उभे.
अगं आली तर थोडा वेळ थांब तरी.
नाही नाही बाई मी परत येईन. चल जाऊ का गं, जरा काळजी घे आणि सांगितलं त्या लक्षात ठेव.
हा घेते. हो हो, लवकर ये.
हा हा.
हं.
स्नेहा, पाणी दे रे.
ओ, तुम्हाला तुमचं घेता येत नाही का स्वतःच्या हाताने? मी काम करते दिसतं ना?
अहो करते काम मग, तुला एक मिनिट लागायचं नाही पाणी द्यायला.
कालवण बनवायचंय, गिळायला लागतं ना वेळेवर. घ्या तुमच्या हाताने,
म्हटलं फक्त पाणी मागितलं, फार गिळायचं काढायला लागली तुझं.
घ्या स्वतःच्या हाताने.
हॅलो.
हॅलो, नमस्कार सासरे भाऊ.
हो जावाई बोला, काय म्हणता? नमस्ते.
कुठं इथं?
हा घरीच आहे.
तुम्ही या बरं आज इकडं.
का हो, काय झालं?
अहो काय तुमच्या पुरीला साधं पाणी मागितलं तरी ती उरफाट गुरकती या.
अर बर बर बर,
का असं असतं का? थोडी.
ठीक आहे ठीक आहे, आलो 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 मी. हो काय काय.
हा चालतं या.
हो आलो, चालू चालू.
आपण एवढं घाई
सांग, तुझा सत्कार करायचा ना, चांगले कामं केल्यावर मग सत्कार करावा लागतो ना. उतरा. समजलो ना आपण कुठं आलो आता? ये नीटनाटके काम धंद करावत घरी. हं? स्नेहा, ए पुरी, काय करते?
बाबा, आई, अहो तुम्ही आज सरप्राईज वर सरप्राईज देताय.
अरे बाप, म्हणजे
अहो आई मगाशी येऊन गेली, आता तुम्हाला घेऊन आली.
अरे ते मला ते लगेच जाणवलं, ही येऊन काहीतरी उद्योग करून गेली. काय झालं
काय नाही झालं, सगळं व्यवस्थित आहे की.
असं? काय झालं पाहुणे?
विचारा की त्याला काय झालं ती.
मी काय केलंय तेव्हा?
काय केलंय? अहो मामा, मी बाहेरून असं वैतगून आलो आणि तिला म्हणलं पाणी दी, तर मला म्हणते मी नाही देणार, उठून घे. आणि मी स्वयंपाक करते आणि गिळायला लागत नाही काय.
अहो मग मी काम करत होते, कामात होते म्हटलं.
तुला प्रपंच करायचा ना बाई, मग ही येऊन गेले की तुझं झालं सगळं.
हा.
आतापर्यंत चांगलं चाललं होतं ना
आणि मग मी येऊन गेले म्हणजे मी काय तिला असं बोलले?
तुझं तर आहे ना. आता काय म्हणावं, तू कशाला आलती? तू काय काम असतं तुझं इथं परत परत?
आणि मग येवा नाही का माझ्या लेखी का?
अरे लेकीकड कमी यावा जरा. तुला वाटतं ना यांचा प्रपंच सुखाचा हो?
मग कोणत्या आईला वाटतं व्हावा नाही?
मग कशाला येत असते? अरे बोलती बी तिथं तास तास तिच्या संग, रात्रीची आहे दिवस आहे, कशाला काय काय काम असतं रे तुझं?
अहो, काय नाही, काय दुखलं खुपलं ते सांगत असते.
मग अरे आपले सासू सासरे, आपलं घर प्रपंच, नवरा हे बघायचं का? आई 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 काय देते रे तुला ते?
अहो मग दुखलं सुकलं तर कोणाला सांगायचं?
दिवसातून 4 वेळा दुखतं काय तुझं?
हो बोलतो आम्ही.
ही असं उरफट बोलायला लागले मामा, काय करायचं मी सांगा तुम्ही.
आता मी ना तिच्या समोर तुम्हाला सांगतो, लई लाडच करायचा नाही. आणि तुला बी समजून सांगतो, नवऱ्याचे आणि तुझे जर का गाराने आले परत तर मग बघ, सांगितलं नाही म्हणशील. हे बघ, तुला आता आहे ना शेवटचंच सांगतो, तुला फोन करायचा आहे ना तर माझ्या फोनवर, आणि ते बी तुमचा फोन तिला द्यायचा आणि मग दोघांनी मिळून फोन करायचा. तू हिचा फोन काढून घ्या आणि तुझा बी फोन बंद आता.
घेतो आज फोन काढून.
आणि तुझं किती महत्वाचं काम असू दे, तू निम्या रात्रीचा फोन कर, तुझ्यासाठी ना निम्या रात्रीचा येईल. पण जरा नीट नाटकं चला, जरा व्यवस्थित समजून घ्या एकमेकाला. आणि तू इथे आहे ना मध्ये मध्ये ना खुपसायचं बंद कर जरा, लय झाले तुझं आता. आणि हे बघ, आता इथं जर आहे ना तू परत यांचं रांकी लागू सर जर कधी आलेलं समजलं ना तर मग बघ, अरे येवात किती 2-4 महिन्यानं 6 महिन्यानं मस्त पाहुणचार चहा पाणी घ्यावा निघून जावं. सांगितलं तर काही 4 गोष्टी चांगल्या सांगावत, काहीतरी डोक्यात उलट सुलट द्यायचं ढकलून. थांबायचं का निघायचं आता? निघा चला, परत यायचं नाही आता इकडे लवकर, त्यांचं रांकी लागल्याशिवाय.
अहो काय गरज होती सांगायची?
आता देशील का नाही पाणी? देशील का नाही जेवायला?
देते देते.
मग अशी फुनफुन करायची गरज होती का काय?
तुम्हाला सांगायची गरज होती का काय?
जा आता सरबत करून आण.
असं बोलले ना मग नाही देणार मी. चांगल्याने म्हणा.
जा ना घेऊन ये सरबत. हा.
आणते.
हा.